प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज सकाळी अंदाजे सहा वाजेच्या सुमारास येवला शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अनिल भवारी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने विंचूर चौफुली ते शिवसृष्टी परिसरात मोठी कारवाई करत चार किलोपेक्षा अधिक वजनाचा गांजा जप्त करण्यात यश मिळवले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे राबवण्यात आलेल्या विशेष नाकाबंदी दरम्यान पोलिसांना संशयास्पद हालचाली दिसून आल्या. पथकाने तात्काळ गणेश परदेशी आणि रितेश पटेल या व्यक्तीची झडती घेतली असता त्याच्याकडे मोठ्या प्रमाणावर गांजा आढळून आला. लगेचच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. या कारवाईमुळे अवैध अंमली पदार्थ विक्रेत्यांचे धाबे दणाणले असून नागरिकांकडून पोलिसांच्या या धाडसी पावलाचे मोठे कौतुक होत आहे. या प्रकारानंतर नागरिकांचा देखील पोलिसांवरचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान जप्त केलेल्या अंमली पदार्थांचे अचूक परीक्षण करण्यासाठी फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले आहे. तसेच ताब्यात घेतलेल्या संशयितांविरोधात अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यान्वये एन डी पी सी ॲक्टद्वारे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास सुरू आहे. ही धाडसी कारवाई येवला शहर पोलीस दलाच्या सतर्कतेचे उत्तम उदाहरण ठरत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.